खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते, धन्यवाद.
सर, सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे आपला आजचा विषयच आहे दमा, जुनाट सर्दी, धुळीची एलर्जी. तर सगळ्यात आधी हे जाणून घ्यायचं आहे की दमा असेल किंवा जुनाट सर्दी असेल, एलर्जिक दमा असेल, तर याची होण्याची नेमकी कारणे काय आहेत?
वास्तविक तुम्ही पहिलाच प्रश्न खूप चांगला विचारला की आत्ता थंडीचे दिवस चालू आहेत आणि सगळ्यांनाच दम्याचा त्रास व्हायला चालू झालेला आहे किंवा जुनाट सर्दीचा त्रास व्हायला चालू झालेला आहे. नॉर्मली काय होतं की तरुण वय असेल, वयस्कर लोकं असतील किंवा लहान मुलांच्यामध्ये कफाचा त्रास जास्त प्रमाणामध्ये या दिवसामध्ये होतो. दम्याचा असेल किंवा जुनाट सर्दीचा असेल, जे प्रमुख किंवा पहिलं कारण आहे ते अनुवंशिकता असणं. म्हणजे घरामध्ये जर आईला, वडिलांना, आजींना, आजोबांना, बहिणीला, भावाला जर कुणाला दमा असेल किंवा जुनाट सर्दी असेल तर ती मुलांच्यामध्ये उतरते आणि पिढ्यानपिढ्या ते दमा किंवा जुनाट सर्दीचा त्रास तसाच पुढं कन्वर्ट होत राहतो. दुसरं गोष्ट म्हणजे धुळीशी, धुराशी आणि वाऱ्याशी जर जास्त प्रमाणामध्ये संपर्क आला तर ते सुद्धा मुख्य कारण होतं की त्यामुळे दमा रुग्णांना किंवा जुनाट सर्दी व्हायला चालू होऊन जाते. तिसरं याच्यामध्ये आपल्याला कारण बघायला मिळतं जे विशेष करून तरुण मुलांच्यामध्ये किंवा तरुण मुलींच्यामध्ये बघायला मिळतं, DNS नावाचा एक प्रकार आहे की ज्याला आपण डेव्हिएटेड नजाल सेप्टम म्हणतो, म्हणजे नाकाचं हाड वाढणं किंवा नाकाचं मांस वाढणं. जर नाकाचं हाड वाढत असेल किंवा नाकाचं मांस वाढलं असेल तर अशा रुग्णांना सुद्धा जुनाट सर्दीचा खूप जास्त त्रास होतो. राजक्षमामध्ये म्हणजे TBमध्ये सुद्धा दमा हे लक्षण स्वरूप आले. ज्या रुग्णांना मूळव्याधाचा त्रास असतो तर अशा रुग्णांना सुद्धा धाप लागते, दम लागतो. ज्या रुग्णांच्या मूळव्याधमधून रक्त पडतं तर अशा रुग्णांना अशक्तपणामुळे किंवा बऱ्याच वेळेला रक्ताचं प्रमाण कमी झाल्यामुळे सुद्धा दम लागतो किंवा धाप लागते. आता याच्यामध्ये आपल्याला असं सुद्धा बघायला मिळतं की बहुतांश रुग्ण काय करतात की केळ, काकडी असेल याचं जास्त प्रमाणामध्ये सेवन करतात, आईस्क्रीम जास्त प्रमाणामध्ये खातात, तर याच्यामुळे सुद्धा शरीरामध्ये कफ तयार होतो आणि त्याचा इम्पॅक्ट म्हणून त्यांना जुनाट सर्दी किंवा दमा व्हायला चालू होऊन जातो. तर या सगळ्या कारणांचा विचार करून आपण विजयी भव आयुर्वेदच्या माध्यमातून असेल, आपण अस्थमा किट आणि विश्वास किट नावाचे असे दोन किट तयार केलेत की ज्याचा रुग्णांना खूप चांगला फायदा होतोय, की जे किट घेतल्यानंतर अगदी खूप लवकरच त्यांचा पंप असेल किंवा सर्दीच्या काही गोळ्या असतील तर त्यासुद्धा बंद होऊन जातात. तर निश्चितच त्या रुग्णांना फायदा होतो याचा.